चला आता सगळ्यांना नाव घ्यायचे तुम्हाला. कोण कोण घेणार, पहिले कोण घेणार? चला व्हिडिओ स्टार्ट करतो मी आता. तर चला आता ह्या सगळेजणी नावं घेणार आहे. पहिले कोण घेणार, पहिले कोण घेणार, पहिले कोण घेणार? आणि किती वेळा चुकली हे नाव? प्रत्येक वेळेस चुकती ती रोहिणी. घ्या हो, चला घ्या, कुठलंही घ्या, एखादं जे तुम्हाला आठवतं ते घ्या, जुनं पुराणं नवीन.
रुसलेल्या राधाला कृष्ण म्हणतो हास, रुसलेल्या राधाला कृष्ण म्हणतो हास. निरंजनराव माझे मिस्टर, मी त्यांच्यासाठी खूप खास.
त्यांची चालू इकडे पूजा. तर तुम्हाला सांगतोय फक्त व्हिडिओसाठी, आता सांगतोय हा, एक विषय सांगतोय, फक्त व्हिडिओसाठी मला इथं यावं लागतंय. आणि काय सांगतोय, एवढ्या सगळ्या लेडीजमध्ये असं उभं राहणं खूप तुम्हाला कळत असेल, वेगळं वाटायचंच काम आहे थोडं. इकडे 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 मम्मी आहे, काय दिसत नाही तुला? आज या सगळ्यांना मी माझ्याकडून पार्टी दिलेली बा,
काय नाही. हा आई
पपईची पार्टी माझ्याकडून.
आई अहो माव खात तू
तिला खायला पाहिजे कोमल.
नाही खात.
परी असं खात असते का? असं खात असते? अगं एका साईडला हो ना. घे तिला, घे तिला कोमल, घे, मांडीर घे, मांडीर घे, मांडीर घे.
मला धरून धरून तर दे.
बाप्पा परी खाली कर शर्ट, तसं नाही करू बाळा. व्हिडिओ चालू नाही का? पपई खाल्ली का? पपई खाल्ली, पपई खाल्ली का रडतीयस ग?
इकडे.
अंचाला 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 या माझ्याकडे या, चल. हां थांबा. तर आज या सगळ्यांना माझ्याकडून पार्टी आहे पपईची, कारण की बरेच दिवस झाले यांना पपई खाल्लेली नव्हती, नाही का पिऊ? तर आज यांना पपई वगैरे आणली. आणि काय म्हणजे त्याला तर वटपौर्णिमा देखील आहे, त्याची देखील आता त्यांना हे करायची आहे, पूजा करायची आहे. याच व्हिडिओ तुम्हाला दिसेल. तर मी एक वडा झाड शोधून काढले, पण ते जरा दूर आहे, तिकडे जायचं आहे आपल्याला. म्हटलं चला थोडा व्हिडिओ घेऊन टाकू. आणि पिऊला एकदा बोला तुम्ही. काय ग बाई, हां काय करते तू? चल हाय कर सगळ्यांना, हाय कर, कर सगळ्यांना हाय. नाही करत, नाही करते हाय.
काय पाहिजे? पपई मस्त आहे का? तू खाल्ली का पपई? खाल्ली बाबा, पपई लय मस्त आहे. आणि दोघी सासूना खाऊ राहिल्या. त्या रोहिणीला दिली की नाही का? खाल्ली का? बरं आहे बाबा. तर हिचा प्रॉब्लेम काय माहिती का, एकतर मला खायला द्या नाहीतर मी रडेल जोर जोरात, म्हणून ती रडू लागली होती, पण आता शांत बसलेली आहे. आणि हे पाय, हे पोरं क्रिकेट खेळायला लागली, त्यांचा बॉल हरवलाय कोमल. बॉल <laughs> सुदर्शन ते तिकडे क्रिकेट खेळायला लागले, त्यांचा बॉल हरवला बघा, आले खाली शोधायला. चला आवरा लवकर लवकर. ओम दादा दररोज म्हणतो काय चालू आहे, काय चालू आहे, काय चालू आहे. हा आजीबाई इकडे, आजीबाई बोला बरं. आता पावसाळा चालू आहे, तुम्ही स्वेटर आतापासून घालून ठेवलं बाबा,
ना थंडी वाजून राहिली बा मला. काय करतो मी?
आता बिमार गिमार पडू नका बरं.
नाही बाबा.
आता तुम्हाला जायचं आहे तिकडं मनालीला, नाही का कोमल?
बर बरं.
मनाली मनाली हो, इंदेवाडी काय मनालीला जायचं बा आमच्या आजीला, त्यांना घेऊन जाणार एकदा मी.
हां. हं.
हां बघा, ही पिऊ आहे ना, हिला पण घेऊन जायचं आहे आणि त्या रितूला पण घेऊन जायचं. पण रितू सध्या डाळ पातळ आहे रितूची, कारण की थोडंफार थोडंफार दुखतच राहतं बिचारीचं काही ना काही. हां आणि रामभाऊ येईल उद्या, व्हिडिओ दिसेल तुम्हाला, तो आज रात्री निघणार आहे, म्हणजे मी एक दिवस आधी हा व्हिडिओ घेतोय. आणि हे जे पाखरू आहे का, हे पाखरू, ह्या पाखराला नुसतं इकडे तिकडे बघायला पाहिजे. कडावर घेतलं ना मग सगळे नजारे बघते ते, इकडून बघन तिकडून बघन, कोण दिसतंय कोण नाही, सगळं करेल. आणि हे पाय, हे दुसरं पाखरू आहे का, त्याला नाही का फक्त बोट चोकायला पाहिजे. का रे रितुडा, रितू का बेटा, कुठं जायचं तुला?
होते होते नाही.
मोठे पप्पा आवाज देता, मोठे पप्पा आवाज देता तुला, मोठे पप्पा. हा बोलती तू, पप्पा कुठे गेले, पप्पा कुठे गेले? हसती हसती येडी.
काय ग बडी?
तिला आंबा खायचा आहे
ए बाबड्या, इला तिच्या मायला देते ना उद्या जर
आई, तिला आंबा खायचा आहे. आज काजळ लावलं बाबा, आज सूर्य काय इकडून निघला काय पश्चिमेकडून? कोणी लावलं?
मम्मा ना बाई सर
मम्मा, मम्माने लावलं का? बरं आहे बाबा. कसं काय?
लावून बाई नाही लावू देत, मान इकडे तिकडे करते.
हा मग नाही लावते तर लावा तर लागेल ना बाई थोडंफार थोडंफार. हां तर यांचा असा विषय आहे. चला आता मी निघतो आता इथून, कारण की थोडा 7 वाजायला लागलेत आता, जवळपास जवळपास म्हणजे 7 वाजलेत. हां चला चल परी पिऊ, सगळ्यांना बाय कर. हां चल इकडे बघ, राम राम कर सगळ्यांना, चल कर लवकर. एवढं लवकर नाही समजणार याला, काही दिवसांनी समजेल, त्यावेळेस ती तुम्हाला नमस्कार करेन, सगळं करेन. कशानी कशानी म्हणजे दररोज खायला पाहिजे. मी एवढी पपई खाल्ली बाबा ते डाएटमध्ये, तर माझी डोळे की कशी व्हायला पाहिजे, मला चष्मा लागला, काय सांगू तुम्हाला मी. तूप खाल्लं की रूप येतं का? हां हां ते चांगलं सारी दुनिया आहे हो खायला. गेला चल चल गे.
आजीचं
गेला. कशाची येते बाबा ती?
चले चल आपण घुम जाऊ, घुम जाऊ, चल चल.
जा काकूकडे जा. हां घे घे.
तुम्हाला बोलत आहे का? आवा.
काय? हां चल बोल. हात ओला धुवून घे ना कोमल, हात धुवून घे ना एकदा. चला मित्रांनो, मी काय करतो तुम्हाला माहिती आहे का, मी आता सकाळीच भेटतो, कारण की काय विषय माहिती आहे का, आता सगळा प्रॉब्लेम असा आहे की आता अंधार पडतोय आणि अंधारात व्हिडिओ व्यवस्थित पण येणार नाही. हात धुवा आणि चल लवकर, लगेच आतमध्ये होईल. चल लवकर धुई ना. परिवार लक्षात ठेवावं लागतं, लेकरं म्हणले तर असं येतच प्रॉब्लेम. चला तर चला मी तुम्हाला काय करतो आता सकाळी भेटतो. हे उद्या काही पुरणपोळी असते का? मग काय असतं उद्या? हा रस खाऊ खाऊ तर कलर आला बापा, आणि रसच खाऊ घालायला लागले.
पुरणपोळी खाता तुम्ही?
करा
खाता का?
करा करा, तुम्ही करा आम्ही खातो, करा आम्ही खातो.
खाता का सांगा आधी? खाता का आधी सांगा, मग करतो. करायला काय नाही लागत.
चला मी तुम्हाला सकाळी भेटतो. ओके. तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. आज यांना जायचं आहे आता वटपौर्णिमा सेलिब्रेट करायला आणि आज कोमल स्पेशल लुक घेतलेला आहे वटपौर्णिमेचं. तर ते लुक घेऊन ती जाणार आहे आज पूजा करण्यासाठी. तर ते लुक मी तुम्हाला दाखवतो, पण त्याआधी तुम्हाला नाही का माझ्या आईची 2 मिनटं रिॲक्शन लागणार आहे. माझी मम्मी कुठे गेली? आई कुठं आहे तू? कुठं आहे तू? तिकडं काय करायलीस? लयच मस्त दिसायला वा साडी. हे बा
मग मग पिल्ल्यानं आणली ना त्या पिल्ल्यानं.
मग हे असं लुक घेऊन जाणार आहे आई वटपौर्णिमेला. मस्त नाही का, छान दिसायला लागली. हां दाखवायची कोमल तुम्हाला. हे बघा कोमल अशी जाणार आहे.
हा
हे करणं वाटते असं करणं शर्ट काय नाही खिशात आहे बघा.
खिशात काय?
कोमलला कपडे घातले बाबा माझे, पॅन्ट होती तिच्याकडं, शर्ट ट्राय केलं तिने. कसं दिसतंय सांगा कोमलला, बॅक कॅमेरा दाखवतो.
मस्त एकदम, एकदम सुंदर.
कसं आई, छान दिसतंय का?
हा
बरं तुमच्या दोघींचा एक फोटो काढू का जवळजवळ उभा राहा?
हो काढा.
असं बी काय आहे तुम्ही?
सासून ओळखीन का नाही?
नाही नाही पोरगच वाटते.
मग पोरगच म्हणून ते माई मला. हे हे
हां चला उभा राहा, परी उभा राहा. हां इकडे, हां हां इकडे बघ, चल.
बघ परी.
छान मस्त. नेती का तिला पूजाला?
नाही रे भाऊ, साडी नेसून जाते कुठं.
<laughs> जा मग ती साडी वगैरे नेसते आता. कोमल आवर लवकर, चल बरं मी बाहेर थांबतो जरास. रोहिणीने आवरलं?
रोहिणी आवराली ना.
लेकर झोपलेत बाबा. आवरायले. तुम्ही येणार आहे का?
नाही बाबा.
पोरी जवळ थांबता का? इकडे पिऊ आणि तिकडे दे तू. हे बा ही कधीही जागीच असती पोरगी.
लेकरा सांभाळतेच मी लेकरं.
हे बा टुकू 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 पाहती. काय मोठे बाबा आहे का? कोण आहे? मोठे बाप्पा आहे का? का काका आहे?
हा, हसली, हा हसली. हम्म, हसली.
काका आहे का? चम्मलचा डॉन आहे आमचा, चम्मलचा डॉन, चम्मलचा डॉन आहे आमचा देव.
उठ, मोठ्या बाबा उठ.
आमच्या घरातला डॉन आहे माहिती आहे का? खोल ग.
चंबल का डॉन है हमारा वो हमारे इधर आता है, मालूम है क्या, हमारे घर पे आता है वो, क्योंकि हमारे घर पे सब ऐसे ही है सब लोग, तो एक डॉन होना इसलिए वो डॉन है हमारे घर का.
कोण?
वो रितु चंबल का डॉन है, पता है देखो. तर असा विषय आहे बघा. आता ही कोमल तयार होती आहे, हिचं लुक वगैरे तुम्हाला दाखवेल मी. आणि प्लीज कमेंट बॉक्समध्ये कमेंट चांगल्या कराल अशीच अपेक्षा ठेवतो, कारण की तुम्ही आम्हाला खूप काही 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 बोलत असता, त्यामुळं जरा कधी कधी मन उदास होतं. पण कसं असतंय, माणसाचा स्वभाव असतोय आणि साहजिक आहे, आम्ही व्हिडिओ टाकले तर तुम्ही आम्हाला कमेंट्स करणारच. तुम्ही म्हणाल की ओम दादा तू असं का बोलतोय, तर कधी कधी माझ्या अंगामध्ये एक अस्सल पुणेकर येतो, कधी कधी मी एकदम गावठी बोलतो आणि कधी कधी मी जसं वाटेल तसं बोलतो. तर थोड्या गोष्टी सांभाळून घेत जा. जे आमचे व्ह्युअर्स आहे त्यांना मी बोललेलं आवडतं किंवा आमचे व्हिडिओज आवडतात, त्यासाठी thank you so much. आणि परीची ओढणी अजून सापडत नाही आहे, आताची ब्रेकिंग न्यूज हीच आहे सध्या, आणि ती शोधाशोध करतीये. इथून जवळच आहे वडाचं झाड, तिथे जायचं आहे कोमलला घेऊन, आईला घेऊन, रोहिणीला घेऊन. पोरींला नाही नेणार आहे, पोरींला तुला यायचं आहे का? हां, फक्त परीला नेणार आहोत, बाकी पोरी घरीच राहणार आहेत. तर चला यांचा आवरू द्या पटापटा पटापटा, मग लगलीच आपण जाऊया. आणि मी तुम्हाला काय करतो, एक 2 मिनिटात भेटतो आणि माझे जे असे बोलायचे शब्द आहेत ते संपवतो, कारण की पुढचा व्हिडिओ नॉर्मलच असणार आहे, हे सगळं बोलणं वगैरे सगळं बंद होऊन जाईल. चला आजच्या बातम्या संपल्यात आणि मी तुम्हाला एक 2 मिनिटात भेटतो. ओके, तर चला यांना आता एकदा वडा झाडाजवळ घेऊन जातो, कारण की त्यांना माहिती नाही तिकडे. आई आहे, रोहिणी आहे, कोमल आहे, परी पण आहे. पटकन दिशी जाऊया. चलो परीला पायी पायीच घ्या. हां नाही ग, जाऊ आता पायी पायी चल.
नाही रे, गाडीवर नाही रे.
मग कसं जायचं? मी गाडीवर नाही, मी पण पायी पायी येतोय. चला हे इकडं आलंय वडा झाडाजवळ. झाड असं वाळून गेल्यासारखं झालंय. एक खाली पण दिसतंय तुम्हाला, 2 झाड आहेत. चला ना वाहन पुढं, आता तुम्ही कधी पुढं होसाल? अजून बाया चालूच आहे ना, हे काय इकडून येतात तिकडून येत आहे. आई बसली बाबा इथं खाली. पाय दुखायले का? परिवार जाणतो परिवार.
काय कशासाठी? तू इकडे साईडला सावलीला येऊन बस. चल. तर ही परी रडते बघा व्हिडिओसाठी, व्हिडिओ काढायचा तिला. हां थांब, देतो देतो थांब. हां जा मम्मीकडं. त्यांची चालू इकडे पूजा. आता तुम्हाला सांगतोय फक्त व्हिडिओसाठी, आता सांगतोय हा एक विषय सांगतोय, फक्त व्हिडिओसाठी मला इथं यावं लागतंय. आणि काय सांगतोय, एवढ्या सगळ्या लेडीजमध्ये असं उभं राहणं खूप तुम्हाला कळत असेल वेगळं वाटायचंच काम आहे थोडं. वेगळं म्हणजे काय की कारण की सगळ्या लेडीज आहेत आणि त्यामध्ये आपण उभं राहून व्हिडिओ काढतोय, त्यामुळे मी काही जास्त वेळ तिथं उभा नाही राहिलो, थोडा व्हिडिओ काढलाय, फक्त व्हिडिओसाठीच चालतंय. काय सांगा तुम्हाला, ब्लॉगर लोकांची जिंदगी खूप बेकार असते. आता मी इथं हे झाड पाहून याच्यामुळं आलोय, म्हटलं हे टेकडीवर झाड आहे, तुम्हाला दिसतंय काय बघा. म्हटलं इथं कोणी जास्त नसेल म्हणून मी यांना थोडं दूर घेऊन आलो, पण इथं सुद्धा महिलांचा घोळका आहे. आणि साहजिक आहे, जिथं वडाचं झाड असणार तिथं सध्या आजच्या दिवशी तरी घोळका असणारच बायकांचा. मग काय करणार नाही का. राम भाऊनं काय रोहिणीजवळ मोबाईल देऊन टाकला शूट कर म्हणून, त्याचा पण व्हिडिओ मलाच करावा लागलाय आणि मी इथं व्हिडिओ शूट करतोय. वाव, what incidence. तर मला इंग्लिश नाही बोलता येत तरी देखील इंग्लिश शब्द वापरतो. त्यांची चालू आहे तिकडे पूजा. मला ऑकवर्ड होतं थोडं, खरं सांगतोय मी, पण होईन तेवढं वेळ शूट करायचा प्रयत्न केला तिथे. आणि बाकी आता मी निघतो आता, कारण की मला देखील तिथे जास्त वेळ उभा राहणं योग्य नाही वाटायला लागलंय. झाले यांची ऑलमोस्ट पूजा झालेली आहे, कोमलची, रोहिणीची आणि आईची पण. आता निघायचं आहे घराकडे, जवळ स्टुडिओ आहे बघा, तर तिथे जायचं आहे. हे आता हळदी कुंकू वगैरे लावतात, मग यांचे जे नाव घ्यायचं व्हिडिओ आहे तो साईडलाच घेऊया थोडा, जेणेकरून या बायकांच्या घोळकापासून जरा दूरच राहतील नाही का. म्हणजे चला तुम्हाला एक सेकंद भेटतो आता, मी जास्त जस्टिफाय नाही करत स्वतःला. चला इकडे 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 मम्मी आहे काय दिसा नाही तुला? ती दगडं खेळू लागली केव्हाची तिथं. चल झाले कोमल, झाले, चला. तो वरद पण आलाय बघा. वरची मम्मी कुठे गेली? आहे का? चला बॉटल पडली, घेऊ का फोटो? इकडे बघा. ओके चल वरद, बाय कर वरद.
ओके काढलाय. चल परी चल चल निघायचं, चल आपल्याला. बघा परत हाय कर. मम्मी कुठे तुझी? चल घे आपली बॉटल, आपली आहे का?
ही वरच्या मायनं आणली, घेऊ का घरी आपली?
हा घ्यायचं तर घे,
तू पाणी प्यायचं का?
म्हणून नेली असेल.
ते पाणी असं घे घरी बाटली.
चला बरं लवकर आई, पोरी उठल्या असेल.
घेतला व्हिडिओ?
नाही थोडाच घेतलाय. द्या मी काढतो फोटो. हां इकडे बघा, एक पहिले याच्यात घेतो आणि मग तुमच्यात घेतो. तर बघा आपल्याला इकडे सबस्क्रायबर्स आपले भेटलेले आहेत. तुम्ही व्हिडिओज बघतात का? कसे वाटतात तुम्हाला व्हिडिओ?
छान वाटते तर.
छान वाटतात का?
हो.
बरं, आम्हाला पण भेटून खूप छान वाटलंय. काय नाव वगैरे घेणार आहात का तुम्ही एखादं? घ्या आजच्या व्हिडिओ दिसन घ्या, छान येत असलं तर एखादं नाव घेऊन टाका.
महादेवाच्या पिंडीला फुल वाहते वाकून, प्रमोद पाटलांचं नाव घेते तुमचा मान राखून.
वा वा वा, छान छान छान, thank you. तर चला आता निघायचं आहे घरी. लेडीज येत आहे मागून, यांचा नावाचा व्हिडिओ राहिलेला आहे तर तो आता लागलीच इथं घ्यायला लावतो मी. तर तुम्ही हा व्हिडिओ सोडू नका, नंतरच या व्हिडिओचा एंड होणार आहे. तर चला पटापटा पटापटा या. इथं बरेचसे सबस्क्रायबर असे भेटतात आणि प्रत्येकाचा व्हिडिओ नाही शूट करत मी. त्या दिवशी पण तुम्हाला रिझन सांगितलं, पण ज्यांची इच्छा असते फोटोज व्हिडिओची त्यांचाच मी फोटो किंवा व्हिडिओ घेत असतो, नाहीतर बाकी कारण इथं देखील ज्या लेडीज आहेत त्यांना थोडा धक्का बसला, आम्ही इथं कसं काय, त्यांना ते म्हणतात की इथं कसं काय तुम्ही, म्हणजे कोणाकडे पाहुणे वगैरे आले का? <laughs> म्हणजे काही वेळा व्हिडिओ पाहिलेला असतो ना, त्यामुळे विषय होतो. चला यांचा व्हिडिओ घेऊ आता. चला आता सगळ्यांना नाव घ्यायचे तुम्हाला. कोण कोण घेणार पहिले, कोण घेणार? चला व्हिडिओ स्टार्ट करतो मी आता. तर चला आता ह्या सगळेजणी नावं घेणार आहे. पहिले कोण घेणार, पहिले कोण घेणार, पहिले कोण घेणार सांगा लवकर. तू घेतेस? हवेचा आवाज खूप यायलाय, काय करणार? थांब एक मिनिट. चला नाव कोण घेणार, नाव कोण घेणार, सगळ्यात पहिले कोण घेणार, कोण घेणार?
मी.
कोमल घेणार आहे का? बरं कोमल घे नाव, चल बरं पटकन दिशी.
यंदाच्या वटपौर्णिमेची तारीख आहे 10 जून. ओमरावांचं नाव घेते सावळ्यांची सून.
वा छान, कुठं पाठ केलं?
<laughs> ठीक आहे, चला आई. हां,
वडाच्या झाडाला हार घालते वाकून, कांतीलालचं नाव घेते तुमचा मान राखून.
हां, बरं. रोहिणी चल घे लवकर.
खडी साखरेच्या चांदीच्या ताटात खडी साखरेची वाटी, चांदीच्या ताटात खडी साखरेची वाटी, रामरावांचं नाव घेते सात जन्मासाठी.
आणि किती वेळा चुकली हे नाव? प्रत्येक वेळेस चुकती ती रोहिणी. घ्या हो, चला घ्या, कुठलंही घ्या, एखादं जे तुम्हाला आठवतं ते घ्या, जुनं पुराणं नवीन.
रुसलेल्या राधाला कृष्ण म्हणतो हास, रुसलेल्या राधाला कृष्ण म्हणतो हास. निरंजनराव माझे मिस्टर, मी त्यांच्यासाठी खूप खास. काय माहिती मराठी.
वा वा वा, छान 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 छान. तर बघा, या असे नाव वगैरे यांनी घेतले, तुम्हाला कसे वाटले ते कमेंट्समध्ये सांगा. बाकी व्हिडिओ आता एंड करतो मी. हे आमचा स्टुडिओ आहे मागं, ते एका दिवशी दाखवेल तुम्हाला मी.
घेल ना एखादी, घेल ना नाव.
हां चल बेटा, नाव घे बरं.
नाव घे बेटा.
परी उखाणा घे.
भाजीत भाजी मेथीची म्हण ना.
भाजी मेथीची.
नाही
झालं.
झालं.
हा म्हणा, आठवू द्या ना.
हां बोल.
मी पप्पाचं नाव घेते माझ्या.
हा का, पप्पाचं नाव घेते का तुझ्या?
भाजीत भाजी मेथीची, मी माझ्या बाप्पाचं नाव घेते.
<laughs> छान छान छान.
परिवाराला बसा.
तुला घ्यायचं का ना परत? नाही का?
दूध काला, दूध काला.
चला, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आम्ही भेटू तुम्हाला नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि हे सांगा यांचे लुक वगैरे कसे होते, काय होते आणि नाव कसे घेतले ते देखील सांगा. तर चला, सगळ्यांना काळजी घ्या स्वतःची. परत एकदा सगळ्यांना लेडीजला वटपौर्णिमेच्या.
खूप खूप शुभेच्छा.
हां चला, सगळ्यांना परत एकदा बाय बाय.
बाय.